अयोध्येत होणाऱ्या ऐतिहासिक प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह सर्वत्र असून त्यानिमित्ताने विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन सर्वत्र सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात रामलल्ला प्रतिष्ठान आनंदोत्सव सोहळा व समस्त कोपरगावकरांच्या वतीने गोदावरी नदी स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. सदर स्वच्छता अभियानात समस्त कोपरगावकर, विविध शाळा कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी सक्रिय सहभाग घेत संपूर्ण गोदाकाठाची स्वच्छता केली आहे. यावेळी गोदाकाठ हा जय श्रीरामांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळ्याच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन शहरात करण्यात आले असून त्यात वीस जानेवारीला सायंकाळी चार वाजेच्या सुमारास भगवा मोटर रॅली, बावीस जानेवारीला सायंकाळी गोदावरी घाटावर महाआरती तसेच त्यात रात्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी भजन संध्येचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सर्व कार्यक्रमांना श्रीराम भक्तांनी उपस्थित राहून याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी श्रीराम भक्त, विविध शाळेतील शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साडेपाचशे वर्षाचा संघर्ष संपवून आज अयोध्येमध्ये रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होतीये आणि त्याचा आनंद संपूर्ण भारतभर या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. त्याचप्रमाणे आपण कोपरगावात सुद्धा रामलल्ला प्राणप्रतिष्ठा आनंद उत्सव सोहळ्याच्या वतीनं हा आजचा आपण स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवतो आहे. आज पुराणामध्ये गोदावरी मातेला अतिशय महत्त्व आहे आणि रामायणामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. दंडकारण्य ह्याच भागात होतं आणि प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य या पवित्र कोपरगावला या ठिकाणी लाभलेलं आहे. त्या गोदावरी मातेच्या तीराहून त्यावेळेची आख्यायिका आहे की प्रभू रामचंद्र या ठिकाणून वास्तव्य करीत गेले होते. तर त्यामुळंच आम्ही आज या गोदावरी मातेची स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठा आनंद उत्सव सोहळ्याच्या वतीनं आम्ही उद्या भगवा मोटरसायकल रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून संपूर्ण कोपरगावकरांना आवाहन करेल का त्या ठिकाणी सुद्धा आपण सहभागी व्हायचं आहे. त्याचबरोबर आता ज्यावेळेस आम्ही गोदावरी स्वच्छता अभियान राबवत होतो तर जवळपास एक ते दीड टनाच्या आसपास या ठिकाणी कचरा आलेला आहे. त्यात जवळपास दारूच्या बाटल्या, म्हणजे ह्या मद्यपी इथं घाटावर दारू पितात आणि त्याचा केर कचरा या गोदावरी मातेच्या पोटात टाकतात. तर कुठंतरी हे सुद्धा थांबलं पाहिजे, त्यांनाही लाज वाटली पाहिजे की आपण या पवित्र अशा गोदावरी मातेच्या पोटामध्ये कचरा टाकतो. मी संपूर्ण कोपरगावकरांना आपल्या या माध्यमातून आव्हान करेल की कृपया गोदावरी मातेची आपण स्वच्छता करा. पुरातन पुरातनामध्ये ज्या या गोदावरी मातेचा उल्लेख केलेला आहे त्याचा पवित्र आपण या ठिकाणी राखा.
आज आम्हाला आमच्या आव्हानाला रामलल्ला प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळा या समितीच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन इथं आमच्या बरोबर बऱ्याचशा शाळा, कॉलेजेस या ठिकाणी सहभागी झाले. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि भगवा रॅली उद्या दुपारी चार वाजता विघ्नेश्वर चौक इथून चालू होणार आहे. त्याचनंतर बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपण गोदावरी घाटावर महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. त्या महाआरतीत सुद्धा प्रत्येक कुटुंबाने आपल्या पाच पंत्या घेऊन या गोदावरी मातेची आरती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महा-, महाराजांच्या स्मारकापाशी आपले संगीत, आ, याचं महा भजन संध्याचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि त्या भजन संध्यामध्ये आपण इंडियन आयडलमध्ये पहिले पाच आलेले कलाकार त्या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्यामध्ये आपली भूमिपुत्र असलेली, अ, कुलकर्णी, त्याच्यानंतर गौरी पगारे या सुद्धा कलाकारांना आपण त्या ठिकाणी स्टेज दिलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण कोपरगावकरांनी प्रतिसाद देऊन या इंडियन आयडलच्या कलाकारांचा सुद्धा उत्साह वाढवायचा आहे. पुन्हा एकदा मी रामलल्ला प्राण प्रतिष्ठा आनंद उत्सव सोहळ्याच्या वतीनं तमाम कोपरगावकरांना शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रत्येक कार्यात त्यांनी हिरहिरीने भाग घ्यावा की हा संपूर्ण उत्सव हा कोपरगावकरांच्या वतीनं आपण आयोजित केलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.